नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया. पहा, दोन हजार तेवीसची जी तलाठी सरळ सेवा भरती झाली होती त्याबद्दल जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. पहा, प्रत्येक जिल्ह्यानुसार ही गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही Mahabhumi dot government dot in या संकेतस्थळावर भेट देऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार तुमचा निकाल पाहू शकता. तुम्हाला मार्क्स किंवा तुम्ही या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्ही पडताळून पाहू शकता. तर चला तर आज आपण पाहूया. पहा, हे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार दिलेलं आहे. अकोला, अमरावती, अहमदनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, धुळे, नागपूर, नाशिक, नांदेड, नंदुरबार, परभणी, पालघर, पुणे, बीड. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्याचे, हे सगळ्या जिल्ह्याचे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार तिथे क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करू शकता. पाहूया. पहा, अशा पद्धतीनं तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकता. पी डी एफ डाउनलोड करून घ्या. पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं नाव, तुमचं नॉर नॉर्मलायझेशन स्कोअर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे दिसून येईल. त्याच पद्धतीनं आता आपण पाहूया जालना. ही पहा, आता मी जालनावर क्लिक करून पी डी एफ पाहत आहे. तर पहा, हे आपण जालना विषयी पाहिलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथं पी डी एफ डाउनलोड होईल. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला पार्टिसिपेट I D वगैरे दिसेल, त्यानंतर नेम, त्यानंतर ॲप्लाइंग डिस्ट्रिक्ट आणि नॉर्मलायझेशन स्कोअर. तर तुमचं इथं लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही हे तुम्ही पडताळून पाहू शकता. पहा, हे अशा पद्धतीनं हा पी डी एफ आहे. तर असं तुम्ही इथं सर्च करून सुद्धा तुमचं नाव इथे शोधू शकता. पहा, हे नॉर्मलायझेशन स्कोअर इथं दिलेलं आहे. पहा, नॉर्मलायझेशन स्कोअर अशा पद्धतीनं दिलेला आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार आपलं नाव शोधू शकता. तर ही होती पी डी एफ. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या जिल्ह्याला भेट देऊन किंवा Mahabhumi dot government dot in या संकेतस्थळावर भेट देऊन तुम्ही गुणवत्ता यादी चेक करू शकता. पाहून घ्या, अशा पद्धतीने पी डी एफ आहे.
तर यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करून घ्या. अशा पद्धतीने हे आपण जालना या पी डी एफचं पाहिलेलं आहे. अशाच वेगवेगळ्या जिल्ह्याचे सुद्धा इथे तुम्हाला तुमच्या मार्क किंवा नॉर्मलायझेशन स्कोअर तुम्हाला इथे दिसून येईल. पहा, हे असे एकूण हे जालनाविषयी आहे, दोनशे चाळीस पेजेस आहे. पहा, तर ही होती पी डी एफ जालनाविषयी. खूप आनंदाची गोष्ट आहे, लवकरच रिझल्ट लागलेला आहे. तर तुम्ही इथे लवकर चेक करा किंवा असं व्हायला नको का तुमचे मार्क्स असूनसुद्धा तुम्ही चेक केलेलं नाही, त्यासाठी ही तुम्हाला महत्त्वाची न्यूज देण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.